नमस्कार, Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत की यूट्यूबवरती आपला watch time किंवा किती तास कंप्लीट झाले, त्याच्यानंतर आपण बघणार आहोत की आपले views किती आहे, ऑल views बघणार आहोत आपण. आणि या ठिकाणी आतापर्यंत जर जे पण तुम्ही नवीन चॅनल ओपन केलेला असेल, एक वर्ष म्हणा, दोन वर्ष म्हणा, सहा महिने म्हणा, तर सहा महिन्याचं किंवा एका वर्षाचं स ऑल watch time आपण या ठिकाणी बघणार आहोत की आतापर्यंत आपला किती कंप्लीट झाला आहे. ठीक आहे, जसं की व्ह्यूजसुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत की सबस्क्राईबसुद्धा बघणार आहोत की या ठिकाणी किती सबस्क्राईब वगैरे झाले. तर चला तर सर्वप्रथम तुम्हाला प्ले स्टोअरवरती यायचं आहे आणि सर्वात अगोदर म्हणजे Royal Marathi यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. चॅनलवर कोणी नवीन असेल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सर्वप्रथम तुम्हाला यायचं प्ले स्टोअरवरती. प्ले स्टोअरवरती आल्याच्या नंतर सगळे यूट्यूबवर सगळ्यांना माहिती आहे yt studio हे ॲप्स आपल्याला कंपल्सरी लागणार आहे. आणि जे कोणी नवीन असेल तर तुम्ही yt studio हे ॲप्स हे तुमच्या मोबाईलमध्ये इन्स्टॉल करून घ्या. तर ह्या ठिकाणी केल्याच्या नंतर जे तुमचं चॅनलचं नाव आहे ह्या ठिकाणी तुमचं चॅनलचं नाव दाखवा, सबस्क्राईब वगैरे किती आहे ते सुद्धा दाखवा. आणि या ठिकाणी बघू शकता views वगैरे किती आहे, तर या ठिकाणी आपण views बघू शकतो. तर या ठिकाणी सर्वप्रथम आपण views या ऑप्शनवरती क्लिक करू. सर्वप्रथम आपण views बघून त्याच्यानंतर आपला watch time किती आहे तर या ठिकाणी बघू. जसं की चॅनल हे ग्रोथ होत चाललं आहे, खूप स्पीडनं ग्रोथ होत आहे, तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आता ह्या ठिकाणी आपण बघणार आहोत की तुम्हाला हे बघायचं सर्वप्रथम ह्या ठिकाणी watch time आपल्याला दाखवला जातो. तर आपण या ठिकाणी सर्वप्रथम बघणार आहे views वगैरे आपल्याला किती आहे, ठीक आहे. किंवा आपण पहिलं बघूया watch time वगैरे आपला किती आहे, ठीक आहे. watch time बघण्यासाठी या आपल्या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं. तर या ठिकाणी watch time कंपल्सरी वाढतच चालला आहे. ओके, तर या ठिकाणी आपण सात दिवसामध्ये बघू शकता तुम्ही, सॉरी अठ्ठावीस दिवसामध्ये तीनशे एक्कावन्न या ठिकाणी watch time complete झाला. त्याच्यानंतर एका जसं की मागच्या वर्षी या ठिकाणी watch time किती कंप्लीट झालं, जसं की एका वर्षाचा सगळं ऑल डिटेल हा दाखवले जातात. तर या ठिकाणी आठशे अकरा watch time ह्या घंटे या ठिकाणी कंप्लीट झाला. त्याच्यानंतर तुम्ही बघू शकता आता ह्या ठिकाणी हे ऑप्शन नीट लक्षात ठेवा. हे ऑप्शनवरती जसं की ऑल दाखवलेलं लाईफ टाईम, जसं की आतापर्यंत जे चॅनल चालू झाल्याच्या चालू झाल्यापासून तर आतापर्यंत watch time बघू शकता सोळाशे पंच्याऐंशी घंटे या ठिकाणी watch time complete झालं. जसं की ओके, तर या ठिकाणी बघू शकता दोन हजार चोवीसमध्ये watch time वगैरे किती कंप्लीट झालं, त्या ठिकाणी पाचशे बहात्तर, तर ह्या ठिकाणी watch time complete झाला. आता बघूया आपण views वगैरे किती झाले आतापर्यंतचे, ठीक आहे. तर आपण ह्या views या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे जसं ओके. तर या ठिकाणी तुम्ही स्टेप बाय स्टेप बघू शकता. आता हे views आहे, व्ह्यूजवर इझिली क्लिक करायचं. व्ह्यूजवर क्लिक केल्याच्यानंतर ह्या ठिकाणी जो फेस दाखवते तर ह्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी आपण बघणार आहोत की आपला watch time या ठिकाणी बघू शकता आपले जे views वगैरे आहेत, तर views या ठिकाणी आपण कंप्लीट घ्या या ऑप्शनवरती तुम्हाला क्लिक करायचं इझिली. आता हे बघा, जसं की अठ्ठावीस दिवसामध्ये या चॅनलचे ऑल views या ठिकाणी दाखवते तेरा हजार चारशे अकरा views या ठिकाणी. नव्वद दिवसाचे बघू शकता views वगैरे किती या चॅनलवरती. तर या ठिकाणी चॅनलवर बघू शकता तेहतीस हजार तीनशे पंचावन्न views आहे. तर या ठिकाणी तुम्ही एका वर्षाचा बघू शकता, एका वर्षामध्ये या चॅनलवर किती views झाले तर पंचेचाळीस हजार एकशे तेरा views या ठिकाणी झालेले आहे. ते मी स्टेप बाय स्टेप या ठिकाणी बघू शकता. आणि जसं की आपल्याला दोन हजार चोवीसमध्ये ऑल टाईम आता ह्या ठिकाणी किती views झाले तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता तेवीस हजार सहाशे बावीस या ठिकाणी views वगैरे झाले. आणि आतापर्यंतचे सर्व जसं की चॅनल ओपन झाल्यापासून आतापर्यंतचा जेस्टमध्ये आपण आता व्हिडिओ बनवते आतापर्यंतचा views या ठिकाणी तुम्ही बघू शकता. तर या ठिकाणी झालेलं आहे, तुम्ही बघू शकता एक लाख चोपन्न हजार चारशे सहा views या ठिकाणी आतापर्यंत तेच झाले. तर अशा प्रकारे तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलचे जे views वगैरे watch time वगैरे सगळे या ठिकाणी स्टेप बाय स्टेप बघू शकता. तसंच चॅनलवर कोणी नवीन असाल तर लवकर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. ओके, धन्यवाद. अजून नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला ह्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्याला सांगितलं जाणार आहे. ओके.